अमळनेर शहरातील अंबरशी टेकडीवर बावीसकर परिवाराने बावीस फुटी मंगलमय हनुमानाची मूर्तीची स्थापना केली असून टेकडीवरील पहिली हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. हनुमानाच्या मूर्तीमुळे टेकडीचे सौंदर्य अधिक खुलणार आहे. मूळचे अमळनेर येथील रहिवासी आणि नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे सार्वजनिक बांधकाम विभागात अभियंता असलेले विजय बावीसकर हे हनुमानाचे भक्त आहेत. त्यांनी स्वखर्चाने अंबरशी टेकडीवर ओटा बांधून बावीस फुटी हनुमानाची मूर्ती उभारली आहे. अंबरशी टेकडीवर शहराचा पाणी पुरवठा करणारा जलकुंभ आणि शुद्धीकरण केंद्र असून टेकडी ग्रुपतर्फे तेथील वाया जाणाऱ्या पाण्यातून हजारो झाडे लावून पर्यावरण संवर्धन केले आहे. आधीच त्या ठिकाणी अंबरीश राजा आणि विष्णुदेवाच्या मूर्त्या असल्याने भक्तांची गर्दी टेकडीवर असते. टेकडीवरील शुद्ध हवा आणि निसर्गरम्य वातावरणामुळे दररोज सकाळ संध्याकाळी फिरणाऱ्यांची गर्दी असते आणि आता बावीस फुटी हनुमानाच्या मूर्तीमुळे टेकडी आकर्षण ठरणार आहे. हनुमान जयंतीच्या उत्सवाची टेकडी ग्रुप आणि नगरपालिकेने जोरदार तयारी केली असून चोपडा रस्त्यापासून टेकडीवर जाणाऱ्या रस्त्याची साफसफाई करण्यात आली आहे. दरम्यान डुबकी मारुती मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. श्री सप्तशृंगी देवीच्या यात्रेनिमित्त भाविकांना गडावर जाण्यासाठी अमळनेर आगाराने जादा बसेस सोडल्याने आगाराला तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचे उत्पन्न मिळाल्याची माहिती आगार व्यवस्थापक इम्रान खान पठाण यांनी दिली. गेल्या आठवडाभर वणी येथील सप्तशृंगी देवीच्या यात्रेसाठी अमळनेर आगाराच्या जादा बसेस सोडण्यात आल्या होत्या. अनेक भक्त पायी जात असले तरी परतताना ते एस टी अथवा इतर वाहनांनी प्रवास करतात. महिला आणि वृद्धांना सवलत असल्याने अनेक प्रवाशांनी एस टीच्या या सवलतीचा लाभ घेतला. पंधरा एप्रिलपासून जादा बसेस गडावर सोडण्यात आल्या होत्या. आठवडाभरात अमळनेर आगाराने सर्वसाधारण प्रवाशांच्या तिकिटातून नऊ लाख एकोणचाळीस हजार चारशे सत्तर रुपयांची कमाई केली आहे. तर सवलतीच्या प्रवाशांसह तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये इतकी कमाई केली आहे. गडावर सुरक्षित प्रवासासाठी ज्येष्ठ नागरिक, महिलांनी एस टीचा प्रवास पसंत केला. अमळनेर शहरातील केशवनगर येथील मुलांनी आपल्या वडिलांच्या रक्षा विसर्जन करिता त्या रक्षेचा उपयोग त्यांच्या नावाने टेकडीवर वडाचे रोप लावून केला. या माध्यमातून वडिलांची स्मृती भविष्यात टिकून राहील अशी भावना मुले दीपक चौधरी, हरीश चौधरी, गिरीश चौधरी यांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी माननीय प्राध्यापक डॉक्टर एस आर चौधरी, टेकडी ग्रुपचे अध्यक्ष आशिष चौधरी, शांतीलाल चौधरी, रवींद्र पाटील व मृताचे नातेवाईक तसेच डॉक्टर अनिल वाणी, सुरेश भावसार, नरेश कांबळे व अन्य टेकडी ग्रुप सदस्य उपस्थित होते.
आपल्या मृत नातेवाईकांची रक्षा सामान्यपणे नदीत किंवा एखाद्या जलाशयात विसर्जित केली जाते, त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होते. रक्षेचा उपयोग झाड लावण्यासाठी केल्यास प्रदूषण थांबण्यास मदत होईल, तसेच रक्षेचे पवित्रही अबाधित राहील. येणाऱ्या काळात हे जंगल आपल्याला स्मृतिवन म्हणूनही परिचित होईल. या उपक्रमाद्वारे टेकडी ग्रुपच्या सदस्यांनी शहरातील लोकांना नवीन उपक्रमासाठी अशा माध्यमातून आवाहन केले आहे. अमळनेर धुळे रस्त्यावर चोपडाई कोंढावळ येथे निवडणूक कामासाठी लावलेल्या पथकाने एकाकडून सुमारे सहासष्ट हजार रुपयांचा गुटखा तंबाखू जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. एकवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील अमोल अशोक पवार हा चारचाकी क्रमांक एम एच चौदा ए यू पंचावन्न बासष्टने अमळनेरकडे येत असताना निवडणुकीसाठी नाकाबंदी करणाऱ्या एस टी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस निरीक्षक Akshada Ingale, head constable Arun Bagul, Sunil Patil, Uday Borse, cameraman Bhaulal Patil, कृषी पर्यवेक्षक योगेश खैरनार यांनी वाहन अडवून त्याची तपासणी केली असता त्याच्या वाहनात सत्तेचाळीस हजार नऊशे सोळा रुपयांची दोनशे बेचाळीस विमल गुटख्याची पाकिटे, अठरा हजार तीनशे ब्याण्णव रुपयांची आठशे छत्तीस पाकिटे तंबाखू असा एकूण सहासष्ट हजार तीनशे आठ रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. घटनास्थळी डीवायएसपी सुनील नंदवाळकर यांनी भेट दिली. पोलिसांनी गुटखा, तंबाखू व दोन लाख रुपये किमतीची कार जप्त करून अमोल पवार यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करीत आहेत. अमळनेर तालुक्याचे नेतृत्व दिल्लीला पाठवण्याची मोठी संधी आपल्याला भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून मिळाली असल्याने जळगाव लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार स्मिताताईंच्या पाठीशी ठामपणे उभे राहा आणि आपला हक्काचा खासदार दिल्लीच्या तख्तावर बसवा असे विनम्र आवाहन राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी केले आहे. अमळनेर शहरातील गलवाडे रस्त्यावरील नर्मदा रिसॉर्ट येथे महायुतीच्या वतीने शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ते बोलत होते. यावेळी स्मिताताई वाघ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भागवत पाटील यांनी केले. पाहुयात मंत्री पाटील काय म्हणाले.
बरेच जण डब्या चकवायला येतील आता. अनिल दादा गेली, स्मिताताईचं काम करणार नाही असंही सांगतील बरं. मीच तुम्हाला सांगतो, चुकून जरी मी सांगितलं तरी माझं ऐकायचं नाही. पहिले तालुक्याचा विचार करायचा.
काही काही जण मलाही सांगतील, स्मिताताई गेली, तिनं गाळ काढली आणि नंतर तुम्ही दाखवली. तेही सांगतो, स्मिताताई काही का करणार तुम्ही बी ते बी ऐकायला नाही. निवडणुकांच्या वेळेमध्ये ताई आता कदाचित भरपूर चालेल, महिनाभर काही काम नाही. ताईची हवा चाळीसगावमध्ये नाहीये आणि तो चाळीसगावमध्ये गेलेला सांगतो ताईचा अमळनेरमध्ये कोणीच विचारत नाही. अशा चौकशा करून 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 प्रचारच चालू नाहीये, मग त्या तालुक्यामध्ये त्याची हवा नाहीये. अशा सुटुकड्या पुढ्या पुढ्या सोडण्याचे धंदे जे असतील ते पुढच्या महिनाभर आपल्याला ऐकायला मिळतील. पण आज अमळनेरचा नागरिक म्हणून आपली जी जबाबदारी असणार आहे, दुसऱ्या तालुक्यात काय होणार आहे नाही होणार आहे त्याचं काही आपल्याला बघायची आवश्यकता नाही. पण अमळनेरचा नागरिक म्हणून माझ्या तालुक्यामधलं नेतृत्व जर का दिल्लीला जात असेल तर त्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहणं हीच आपली काळाची गरज आहे आणि तीच विनंती करायला या ठिकाणी आम्ही आपल्याला बोलवलेलं आहे. नंतर जे व्हायचं ते बघू, परंतु आपल्या तालुक्यामधलं नेतृत्व दिल्लीला पाठवायचं असेल तर स्मिताताईंना आपण सगळ्यांनी मिळून प्रचंड साथ देण्याची आवश्यकता आहे. जबाबदारी आपल्याला सगळ्यांना स्वीकारावी लागेल. हंबल रिक्वेस्ट करतो की आपण सगळ्यांनी मिळून कामाला लागावं, आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक टप्पा मला पुढे जायची संधी मिळालेली आहे, एक टप्पा स्मिताताईंच्या माध्यमातून त्या पुढे जाऊ शकतात आणि त्यांना पुढे जर का ढकलायचं असेल तर पंचवीस तारखेला त्यांचा उमेदवारी आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता मी अमळनेरच्या तमाम नागरिकांना एक विनंती करणार आहे की आपण तिथे गेल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर फार फरक पडतो अशातला भाग नसतो. पण आनंदाच्या भरामध्ये जसं आपण मी सुरुवातीला उदाहरण दिलं की माझ्या मुलाचा रिझल्ट घेण्याकरता आपण माझ्या मुलाचे ऍडमिशन घेण्याकरता आपण जसं पळतो तसं ताईंच्या सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून तर मतदानाची पेटी जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपली जी माउथ पब्लिसिटी असते, आपला जो प्रचार असतो तो सगळ्यांनी मिळून ठेवावा आणि पंचवीस तारखेला जळगावला उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता आपण सगळ्यांनी यावं एवढीच विनंती करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तत्पूर्वी उमेदवार स्मिता उदय वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वर्गीय उदय बापू वाघ गेल्यानंतर या तालुक्यानेच मला सांभाळले असून संपूर्ण तालुका माझे कुटुंब आहे. हा माझा तालुका असल्याने येथे हक्काने एकत्र बोलवले आहे. तुम्ही जो विश्वास दाखवताय त्याला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी देत सर्वांना भावनिक आवाहन केले.
आज या ठिकाणी मला उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. उदयला जाऊन, बापूंना जाऊन आज चार वर्ष पूर्ण झाले, पण त्याही परिस्थितीत मला वाटतं तुम्ही सगळे नसतात आम्ही उभे राहू शकलो नसतो. तालुका माझ्या पाठीमागे होता, इथं बसलेले सगळे व्यक्ती माझ्यासोबत होते, माझे कार्यकर्ते माझ्यासोबत होते, माझं कुटुंब माझ्यासोबत होतं. म्हणून मला आजही आठवतं जयश्रीताई, मी सतराव्या दिवशी अधिवेशनाला गेलो होते, सतराव्या दिवशी उदय गेल्यानंतर. आणि त्यावेळी मला चंद्रकांत दादांचा देवेंद्रजींचा फोन आला होता, स्मिताताई तुम्ही आज उभ्या राहा, आज जर तुम्ही उठला नाही तर आयुष्यभरासाठी तुम्ही काय बसून जाल. हे प्रेम असतं. वास्तविक माझं त्यांचं काही ब्लड रिलेशन नाही आहे, पण नातं काय असतं तुमच्या माझ्यामध्ये, तर हे नातं असतं.
यावेळी जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री पाटील, ओमप्रकाश मुंदडा, डॉक्टर अविनाश जोशी, सौ वसुंधरा लांडगे, विक्रांत पाटील, यशवंत बैसाने, डॉक्टर अक्षय कुलकर्णी, महेश देशमुख, रोटरी क्लब अध्यक्ष प्रतीक जैन, डी ए धनगर, लालचंद सैनांनी, किरण सनेर, रवींद्र पाटील, अजय केले, बहिरम सर, जगन्नाथ बडगुजर आदींनी मनोगत व्यक्त करून स्मिताताई वाघ यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी मंचावर doctor Aparna Muthe, advocate V R Patil, urban बँकेचे चेअरमन मोहन सातपुते, मार्केट सभापती अशोक आधार पाटील, खाशी मंडळाचे संचालक योगेश मुंदडा, सेनेचे तालुका प्रमुख प्रथमेश पवार, शहर प्रमुख संजय पाटील, नितीन पाटील, सत्तार तेली, सरजू गोकलानी, लालचंद सैनांनी, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस भिकेश पाटील, ॲडव्होकेट यज्ञेश्वर पाटील, यशपाल बैसाने, रामदास निकुंभ, बापू हिंदुजा, भाजप शहराध्यक्ष विजय राजपूत यांसह असंख्य महिला व पुरुष उपस्थित होते. सूत्रसंचालन शरद सोनवणे यांनी केले तर आभार नीरज अग्रवाल यांनी मानले.